नमो रोजगार मेळावा गाजला नाही इतका पवारांच्या स्टेजवरील एंट्रीचा व्हिडिओ गाजतो. दिसतंय असं की बारामतीत या कार्यक्रमाला जमलेली लोक अजित पवार फडणवीसांची मजा घेण्यासाठी जमले. टाळ्या शिट्ट्यांचा आवाज तेव्हा अजित पवार, फडणवीस, शिंदे यांचा चेहरा पाहण्याजोगा होता. बारामती कुणाची सध्या ट्रेलरमधून दिसतंय. नेमकं घडलंय का? जेवणाचं आमंत्रण नाकारलं तरी शरद पवारांनी शिंदे आणि फडणवीसांचा बारामतीत पाहुणचार चांगलाच केला अशा स्वरूपाचे काही टेक्स्ट जे आहेत, मीम्स जे आहेत ते सोशल मीडियावर व्हायरल होतात. त्यासोबतच ज्यावेळी पवारांची स्टेजवरती एंट्री झाली त्यावेळी खालून आलेल्या टाळ्या आणि शिट्ट्यांचा आवाज बघितला त्यावेळी अजित पवार, शिंदे, फडणवीस यांचा चेहरा पाहण्याजोगा होता. अशाही स्वरूपाचे काही मेसेजेस, मीम्स जे आहेत ते सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. मग नमो रोजगार मेळाव्यामध्ये नेमकं असं काय घडलं? कार्यक्रम हा महायुतीचा किंवा फडणवीसांचा होता, मोदींचा होता, पण त्या ठिकाणी हवा शरद पवारच कसे करून गेले यावरच आधारित आजची ही काहीशी छोटीशी स्टोरी. सोशल मीडियावर आणखी एक व्हिडिओ व्हायरल झाला, तो म्हणजे याच नमो रोजगार मेळाव्यानिमित्त ज्यावेळी एकनाथ शिंदे हे स्टेजवरती बोलत होते त्यावेळी खाली लोक बसलेले जे लोक होते ते खुर्च्या रिकाम्या करत होते आणि त्यामुळे रिकाम्या खुर्च्यांचा हा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झाला. यामध्ये घडलं असं होतं की बारामतीमध्ये महायुतीचा नमो रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्याचवेळी शरद पवारांनी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांना जेवणाचं निमंत्रण दिलेलं होतं आपल्या गोविंद बागेत, परंतु ते निमंत्रण जे होतं ते शिंदे आणि फडणवीसांनी नाकारलं. तरीही ठीक, शरद पवार स्वतः या नमो रोजगार मेळाव्याला गेले. त्यामुळे अजित पवारांचा पहिला डाव उधळला गेला तो असा की या नमो रोजगार मेळाव्यानिमित्त त्यांना बारामतीकरांना काही उद्देशून बोलायचं होतं, शरद पवारांच्या विरोधात जायचं होतं, शरद पवार आणि माझ्यामध्ये काय फरक आहे हे लोकांना सांगायचं होतं. पण स्टेजवरती स्वतः शरद पवार बसले असल्या कारणानं ना शिंदे, ना फडणवीस, ना अजित पवार तिघांनाही पवारांवर टीका करता आली नाही आणि या ठिकाणी पहिला डाव अजित पवारांचा फसला. या सगळ्या नमो रोजगार मेळाव्याच्या कार्यक्रमाचं नियोजन हे अजित पवारांचं होतं, परंतु या ठिकाणी हवा शरद पवार करून गेले. एवढा मोठा भव्य दिव्य असा कार्यक्रम घेतला, या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं लोकांची गर्दी सुद्धा झाली, पण अजित पवारांच्या एंट्रीपेक्षा शरद पवारांची एंट्री चांगलीच गाजली. अजित पवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांची एंट्री शांततेत झाली, पण जशी शरद पवारांनी स्टेजवरती एंट्री केली तशी खालून टाळ्या आणि शिट्ट्यांचा आवाज आला आणि त्यानंतरच फडणवीस यांचा चेहरा उतरला. हा दुसरा स्ट्रोक अजित पवारांना बसला आणि तिसरा स्ट्रोक हा की भलेही आपल्या विरोधामध्ये सगळे गेले असले तरी सुद्धा आपण सगळ्यांसोबत मिळून जुळून घेतो. या कार्यक्रमाला सुप्रिया सुळे, शरद पवार यांनी लावलेली हजेरी बरंच काही सांगून जाणारी होती.
त्यासोबतच एकनाथ शिंदेंच्या भाषणावेळी रिकाम्या झालेल्या खुर्च्या आणि शरद पवारांना दिलेली प्रेक्षकांनी दाद, म्हणजे थोडक्यात बारामतीकरांनी दिलेली दाद, हे सगळं पाहून बारामतीमध्ये कुणाच्या बाजूने कल झुकतोय हेच दिसून आलं. त्यामुळे जेवणाचं आमंत्रण नाकारलं तरी पवारांनी शिंदे आणि फडणवीसांचा चांगलाच पाहुणचार केला असे जे टेक्स्ट सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत त्याचा अर्थ असाच काहीसा लागतो. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.